फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? आम्ही पण बरे आहे. आज आत्ता संध्याकाळी 4 वाजता नळ आले ते पाणी भरलं. कपडे बिपडे सगळे चकचक वा चकचक. आता आंघोळ केली 6 वाजता मी. आता मग आता मी म्हणलं भाजीपाला आणला, आता जेवण बनवा, जेवणाची तयारी करतो. आता जेवणाची तयारी करतो. हे संभार घेतला, टमाटे घेतले, पालक घेतली. आता मी डाळ पालक बनवणार आहो आणि चपात्या आणि थोडासा भात. ठीक आहे. आता यांना काय म्हणतो मी गंमतच. आता हे आमच्या घरचे पाकच आहेत. आता यांना काय म्हणतो मी गंमतच खिचडीच करतो. म्हणतो आज बाबा माझे हात पाय दुखू राहिले, मी काही जेवण बनवत नाही. चपात्या बिपात्या, अरे अंधार दिसला का? अंधार झाला. चपात्या बिपात्या काय करत नाही, फक्त खिचडीच करतो, खिचडीच खा. तर असेच म्हणतो यायला. थांबा, पाहिजे चकचक केलं, झाडू झाडू पोचा सगळं काम झालं माझं. आता निवांत. कूलरचा टपही भरून ठेवला, दिसला? ते कूलरचा नळ चालूच आहे. 4 वाजतापासून नळ आमच्याकडे येतात. तर आता किती वाजले? 7 वाजले असतील. 7, 8, 7 वाजेपर्यंत चालू राहतात नळ, चालूच आहेत. आता पाणीचा डूब भरला, आता 4-5 दिवस काही पाणी येत नाही. तुळशीला पण मस्त पाणी टाकलंय बघा. हे कढीपत्त्याचं झाड आहे, कढीपत्ता. दिसलं का नाही कढीपत्त्याचं झाड? थांबा, दिसून नाही राहिलं वाटतं. दिसलं, दिसलं, दिसलं. हे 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 कढीपत्त्याचं झाड आहे. हे तुळशी असं. आणि आता जेवणाची तयारी. काय म्हणतो? खिचडी खाता ना? खिचडीच करतो आज.
अरे खिचडी बिचडी नाही खाणार बा.
का म्हण?
मला पोळी भाजी पाहिजे.
अरे बाबा, पोळी भाजीला काय करता? पोळी भाजी पाहिजे. पोळी भाजी करताना हात पाय दुखू राहिले ना मायले. पाय किती काम केलं म्या. खा ना आजचे दिवस.
अरे मी खातच नाही बाबा, तूच खायते, मी उपाशी राहणार, जाऊ दे.
हा, उपाशी राहता?
हा.
उपाशी राहायला तयार आहात, पण खिचडी खायला तयार नाहीत आमच्या घरचे.
अहो, खिचडी अंगात ताकद येते काय?
आता ताकद काय करावं लागते? गौऱ्या गेल्या मसनात, ताकद ताकद काय करावं लागते आता?
वा.
का वावरात कामाला जावं लागते. ताकद काय होते यूट्यूब फॅमिली, एक दिवस खिचडी खाल्ली तर? पण नाही, खिचडी जमतच नाही, डाळ भात जमत नाही, चपाती द्या. ठीक आहे, करावंच लागते मग चपात्या.
करावंच लागते बाबा.
म्या मला आजच्या दिवस खिचडी खाल्ली असती.
अहो, नाही ना, नाही जमत ना, तू ऐकत का?
बरं सांग बरं तू.
ऐकतो आता.
पाय ना किती हालत खराब झाली माझी.
खिचडी म्हणलं की उपाशी राहायला तयार, पण खिचडी पाहिजेत नाही. मग एक काम करा ना, आजचे दिवस मोठ्या करून आणा ना दोन चपात्या.
अहो, मला जाऊ दे बरं, तू संडास लागली मला पहिले एक तर.
आमचं तिकडे घर आहे ना, मोठा परिवार आहे आमचा. म्हणलं का आता एकट्यासाठी करा. आम्ही ना आमचा मुलगा आम्ही खातो खिचडी बिचडी, आम्ही ॲडजस्ट करत असतो. हे करत नाहीत ॲडजस्ट. आणता का मग दोन चपात्या तिकडे मोठ्या घरून?
नाही बाबा, मी एवढं तुम्हाला झालं नाही, तुम्हाला झालं नाही का म्हटलं ते?
नाही आणत ना. मोठं घर म्हणजे आमचे मोठे जेठाणे, मोठे पुतण्या, सगळे सून तिकडे सगळे राहतात ना. मोठं घर आहे तिकडे आमचं. हे आम्ही वेगळं बांधलं, हे आमचं वेगळं आहे. तिकडे मोठं, पहिले तिकडेच राहत जाऊ आम्ही. आता इकडे आलो, नवीन घर बांधलं तर हे. चला, जय श्रीकृष्ण युट्यूब. आता जेवणाची तयारी करावं लागते. जेवणाची तयारी करतो आता. जेवण बनवतो, डाळ पालक बनवतो मग आता आणि चपात्या बनवतो, आहे की नाही? जय श्रीकृष्ण. तुम्ही काय बनवलं कमेंट करून सांगा बरं.